नमस्कार. आता शेवटी राहुलची चोरी पकडली गेली असते की राहुलनेच त्या केकमध्ये विष टाकलेलं असतं आणि उंदरांना मारलेलं असतं, जेणेकरून हे सगळा आळ कलावर यावा आणि घरातल्यांनी कलाला हाकलून द्यावं म्हणून राहुलने आणि रोहिणीने मिळून केलेला हा प्लॅन असतो. पण हा त्यांचा प्लॅन फसतो आणि त्यांच्यावरच हा प्लॅन उलटतो. आता कलाने छानपैकी राहुलला रंगेहात पकडलं असतं आणि अद्वैतने घरी पोलिसांना बोलावलेलं असतं. आता पोलिसांना बघून राहुलच्या पायाखालची जमीन सरकते, राहुल घाबरत असतो. तर आता पोलिसांना बघून नैना देखील घाबरलेली असते. आता कला म्हणते, हा बघा, हा आहे तो माणूस ज्याने केकमध्ये विष टाकून उंदरांना मारलं आहे आणि माझ्यावर खोटा आळ घेतला आहे. सगळा करता धरता हा माणूस आहे, याला घेऊन जा. आता पोलीस राहुलला पकडतात आणि त्याला फरफटत घेऊन जात असतात. तेव्हा लगेच सरोज पुढे येते आणि म्हणते, तुला लाज नाही वाटली माझ्या मुलाच्या जीवावर उठतोस? आणि त्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तू आगाऊ होतास माहिती होतं, पण एवढा आगाऊ असशील हे वाटलं नाही. तेव्हा लगेच राहुल म्हणतो, अगं मामी तू सुद्धा काय या कलावर विश्वास ठेवतेस? मी असं काही केलं नाहीये, विश्वास ठेवा माझ्यावर. तेव्हा आता अद्वैत पुढे येतो आणि त्याच्या सनकन कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, मग काय आम्ही खरेवर अविश्वास दाखवू, खरेला खोटं ठरवू? अरे खरे कधीच खोटं बोलत नाही, ती नेहमीच खरं बोलते, माझा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. हे तू केलं आहेस ना तर तूच केलं असणार, चल निघ इथून. आणि पोलिसांना सांगतात की याला घेऊन जा. आता पोलीस फरफटत घेऊन जात असतात. आता रोहिणीला ते बघवत नाही. रोहिणी कलाजवळ येते आणि म्हणते, झालं तुझं समाधान? हेच पाहिजे होतं ना तुला? आता घरातल्या माणसांना एक एक करून कमी करायचं आणि हे घर, ही सगळी प्रॉपर्टी, ही कंपनी तुझ्या नावे करून घ्यायची, हडप करायची आहे तुला, म्हणून तू हे सगळं करत आहेस ना? तेव्हा लगेच कला म्हणते, काही काय बोलताय तुम्ही आत्या, मी असं का करेन, कशासाठी करेन? तेव्हा लगेच रोहिणी म्हणते, कशासाठी म्हणजे पैशासाठी. अरे तुम्ही पैशासाठी ना तुमच्यासारख्या मुली काहीही करतात. आता मात्र रोहिणी असं बोलतात, अद्वैतच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि अद्वैत आपल्या आत्यावर, रोहिणीवर हात उचलतो, जोरात ओरडतो, आत्या काय बोलतेस तू हे? तरी तुला तरी कळतंय का? अगं तू खरेशी बोलतेस, अगं खरे असं करूच शकत नाही, माझा खरेवर पूर्ण विश्वास आहे, खरे कधीही कुणावरही खोटे आरोप करणार नाही, राहुलने केलं असेल म्हणूनच ती बोलते आणि पुरावा पण आहे ना गं आपल्याकडे. आता मात्र इकडे पोलीस स्टेशनमध्ये पोलीस हे राहुलला तुडतुड तुडवत असतात, चांगले चोप चोप चोपतात. तेव्हा कुठे राहुल खरं बोलायला तयार होतो. आता इकडे रोहिणीला काय करू आणि काय नको असं झालेलं असतं. ती सरोजकडे येते आणि म्हणते, वहिनी काही कर पण माझ्या राहुलला सोडव, प्लीज काही कर. तेव्हा लगेच सरोज म्हणते, अगं जरा त्याला चांगले संस्कार द्यायचे ना, काय केलंस तू हे? स्वतःच्याच भावाच्या जीवावर उठला तो. मी त्याला कधीच माफ करणार नाही आणि कधीच सोडवणार नाही. त्याला चांगली शिक्षा झालीच पाहिजे. आता सरोजचं ते बोलणं ऐकून रोहिणीला धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.